तुला तर मध्ये गत्ताम आपलं मी काढित होतो पटाकुनी बाईला तर असत फुका लावतो मोठा मोठ दे ना जाऊ जा मले कधी कावणार पांडुका ताना मरा मरा काय दा बसणार नाही बाई हो बसल आपा आपा बाई मला वाटत तुम्ही केशी डाळते काशी आहे थंडातला बसला ग बाई बसला नाही मग ते आपली गाडी उभा राहिली होती तयार होता का